नमस्कार, मी नम्रता तुम्हा सर्वांचं नम्रताच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आपल्याला बनवायचे आहेत मुगाच्या डाळीचे मोदक. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मुगाची डाळ. ही मुगाची डाळ माझी घरचीच आहे म्हणून तुम्हाला त्यात थोडेसे छिलके हे दिसत असतील. चला तर मग बनवूया. गॅसवर कढई गरम केली, त्यामध्ये आपण घेतलेली जी मुगाची डाळ आहे ती त्यात घातली आणि छान असे मंद आचेवर आपल्याला ती मुगाची डाळ ही भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ ही छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. जास्तीत जास्त याला भाजायला 7 ते 8 मिनटं हे लागतात. गॅस तुम्ही मंदच असू द्या. हे पाहू शकता माझ्या मुगाच्या डाळीचा छान असा कलर चेंज झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि तिला छान असे एका प्लेटमध्ये काढून घेते. हिला आपल्याला पूर्णपणे 10 ते 15 मिनटं थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये तिला फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरमध्येच याचं पीठ होऊन जातं, जास्त काही टेन्शन घ्यायचं काम नाही. मिक्सरमध्ये हे छान पद्धतीने बारीक होऊन जाते, मग त्या डाळीला आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये पुन्हा आपण गॅसवर पुन्हा कढई ठेवूया. त्यात आपल्याला टाकायचे आहे 2 चमचे साजूक तूप. तुपाला छान असं गरम होऊ देऊया आणि गॅस हा आपल्याला कमी करायचा आहे. त्यात आपल्याला टाकायचा आहे 2 चमचे रवा. 2 चमचे रवा घ्यायचा आहे. त्यालाही आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे सर्व काम करायचं आहे. रवा भाजायचा आहे. मला तो रवा थोडासा कमी वाटला होता म्हणून मी अजून 1 चमचा ॲड केला आहे. टोटल मी 3 चमचे रवा हा घेतला आहे. नंतर आपल्याला जे आपण मुगाची डाळ मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घेतली होती ते आपल्याला यात टाकायचे आहे आणि एखाद 2 चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे. छान असं मंद आचेवर याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजता भाजता मला याला पूर्ण 8 ते 10 मिनटं हे लागलेले आहेत आतापर्यंत. पाहू शकता तुम्ही, मी छान असं त्याला हलवता हलवताच पूर्णपणे भाजून घेतलेलं आहे. टेक्स्चर पहा त्याचं किती सुटसुटीत झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला गॅस बंद करायचा.
मी त्याला एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता मी घेतलेली आहे 1 वाटी पिठी साखर. पिठी साखर ही तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून साखरेला मिक्सरमध्ये फिरवा, ती पिठी साखर होऊन जाते. 1 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. हळूवारपणे त्याला मी हाताने मिक्स केलं आहे. माझा जवळ हा आहे माझा साचा, त्यात मी त्याला असं दाबून असं मी घट्टसरपणे त्याला मी असं दाबून प्रेस करून छान पद्धतीने साच्यात मी ते आपलं सारण जे आहे ते मी भरून घेतलेलं आहे. त्याला तुम्ही व्यवस्थित असं प्रेस करून भरून घ्या. हळुवारपणे उघडताना थोडं हळुवारपणे त्याला ओपन करा. साच्यातून ते मोदक पहा, माझ्या पहिला मोदक माझा हा पहा. मी त्या माझ्या याला तुपाचा हात लावला होता. माझ्या ज्या साच्याला तुपाचा हात लावला होता त्याने ते पूर्ण चिपकून गेलं. म्हणजे याला तुम्ही भांड्याला जरी तुमच्या साच्याला तुम्ही तूप नाही लावलं तरी चालणार आहे ते. पहा, आता मी पुन्हा तो माझा साचा क्लीन करून घेतला आणि मग त्याला परत असं व्यवस्थित प्रेस करून असं दाबून असं घट्टसररित्या मी त्याला मोदक हा मी त्या मोदक तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता आता हा माझा सेकंड मोदक किती छान पद्धतीने असा निघाला आहे. साच्यालासुद्धा काहीही लागलेलं नाही. आधीच्या मोदकला मी तूप लावलेलं होतं म्हणून ते पूर्ण साच्याला चिपकून गेलं. त्याला मी क्लीन केलं, मग त्याच्यानंतर त्याला छान असं पद्धतीने भरून घेतला. आता अशाच पद्धतीने सर्व मोदक मी एक एक करून सर्व मी सारणाचे मोदक तयार करून घेते. छान अशा पद्धतीने मी सर्व मोदक हे मी तयार करून घेते. पाहू शकता, मोदक तयार होत आहे तोपर्यंत मी तुमच्याशी थोडंसं बोलू इच्छिते. जर माझ्याने काही बोलताना मी अडखळत असेल तर तुम्ही प्लीज त्याच्याकडे दुर्लक्ष करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे जो मी तयार केलेला आहे, तर तुम्ही प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, आपले मोदक हे तयार आहेत. पाहू शकता किती छान असे सुंदर मोदक तयार झालेले आहेत. या तयार करताना माझे हे एका वाटीमध्ये 21 मोदक परफेक्ट 21 मोदक हे तयार झाले होते. पण माझ्या मुलींना ते इतके आवडत होते की त्यांनी आधीच 2-4 तर ते गायबच केले, म्हणजे खाऊनच घेतले. पाहू शकता तुम्ही त्याचं टेक्चर किती छान आहे, एकदम छान असं छान झालेले आहेत. आवडल्या असल्यास तुम्हीही घरी तयार करून पहा. हे मोदक तुम्ही 8 दिवसापर्यंत बाहेरच्या टेम्परेचरवर हे चांगले राहतात. Thank you.